आम्ही विचार करत हो। आहोत त्यावर आमची दोन्हीची नगरपालिका ऑफिस आणि एस पी ऑफिसची डिस्कशन चालू आहे त्या एक अडवणे आणि एक त्यांचे सुटेबल जग देणे हा दोन्ही एकच गोष्टी आहेत असा नाही की आम्ही फक्त रिमूव्ह करणार पण ते कुठे कुठेतरी एक पर्याय द्यायला पाहिजे क्योंकि रिजन असा आहे की त्यांना विकणे आणि जे कन्झ्युमर आहे दोन्हीच्या सुद्धा वेलफेअर बघायला लागेल तो त्यावर प्रयत्न चालू आहे आम्ही काही प्रपोजल सुद्धा दिलेला आहे आणि मला वाटतो की फ्युचरमध्ये थोडा फार त्याच्यावर वर्कआउट होईल सर शेवटचा प्रश्न आहे शहरात आता सध्या सण उत्सवाचं वातावरण येऊ घातलेलं आहे बरोबर आणि सीसीटीव्ही आपल्याकडे त्यांची काय अवस्था आहे आणि काय नियोजन आहे सध्या काय आहे एक जुना सीसीटीव्ही सिस्टम होता जे महानगरपालिकाने पूर्ण इम्प्लिमेंट करून दिला होता पोलीस प्रशासनाला पण ते खूप जुनी झाली आणि आता डिस्पन्सनल आहे नवीन मध्ये शंभर कोटीचा एक प्रोजेक्ट आहे सीसीटीव्ही साठी जे इन प्रिन्सिपल अप्रुव्हल आहे आणि आता आम्ही डीपीआर प्रोजेक्ट डिटेल्ड प्रोजेक्ट रिव्ह्यू हा स्टेजवर आहोत जे डीपीआर फायनल होईल नंतर टेंडरिंग वगैरे होईल फंड अव्हेलेबल होईल तर आम्ही एकदम बेसिक स्टेजवर सध्या आहोत पण हा प्रोजेक्ट शंभर कोटीचा प्रोजेक्ट पूर्ण इम्प्लिमेंटेशन आणि ग्राउंडवर येण्यामध्ये थोडा वेळ लागेल त्यापर्यंत काहीतरी एक टेम्पररी नियोजन करायला लागेल ते आम्ही नगरपालिकासोबत आयुक्त सरसोबत आणि कलेक्टर सरसोबत बसून जे काही आप टेम्पररी अरेंजमेंट जे करायला लागेल त्यावर वर्कआउट करू एकदम से शॉर्ट टर्म मध्ये जे आता रामनवमी येत आहे तसेच आता भीम जयंती राहणार सहा तारीखला रामनवमी आहे चौदा तारीखला चौदा पासून जयंती राहणार त्यासाठी पोलीस डिपार्टमेंट रेंट घेऊन जवळपास शंभर सीसीटीव्ही आम्ही हा पॅचमध्ये आय टी आणि वजीराबाद चौक शंभर सी सी टी व्ही जवळपास आम्ही बसवत आहोत पण हा फक्त एक टेम्पररी अरेंजमेंट आहे अदर एजन्सी सोबत बसून आपण थोडंसं नियोजन करू की टेम्पररी काही वर्षासाठी काही महिन्यासाठी काय आपण नियोजन करू शकतो